शहर वकील संघटनेची 2023-24 वर्षासाठीच्या कार्यकारिणीची निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट अशोक गुंड यांनी 21 डिसेंबर रोजी सायंकाळी अंतिम निकाल जिल्हा न्यायालयात जाहीर केला. यामध्ये अध्यक्षपदी ज्येष्ठ विधिज्ञ नरेश गुगळे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट महेश शेडाळे आणि सचिवपदी ॲडव्होकेट संदीप शेळके यांच्यासह कार्यकारिणीची निवड झाली. केवळ महिला सहसचिव या एका पदासाठी मतदान घ्यावे लागले. यामध्ये ॲडव्होकेट भक्ती शिरसाट या निवडून आल्या. संघटनेची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: खजिनदार ॲडव्होकेट शिवाजी शिरसाट, सहसचिव ॲडव्होकेट संजय सुंबे, कार्यकारिणी सदस्य advocate Amol Akolkar, advocate Saras Kshetre, advocate Vinod Ransingh, advocate Devdatt Shahane, advocate Shivaji Shinde आणि ॲडव्होकेट अस्मिता उदावंत. निवडून आल्यावर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी जिल्हा न्यायालयात जल्लोष करून विजयोत्सव साजरा केला. यावेळी मावळते उपाध्यक्ष राजाभाऊ शिर्के, सचिव गौरव दांगट, अनिता दिघे, प्रभाकर शहाणे, वृषाली तांदळे, स्वाती पाटील, सुचिता कुलकर्णी आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.